नमस्कार, आपण पाहता जनसेवा न्यूज. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी जे की सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर अंतर्गत इस्लापूर ते हुडी, कोसमेट, तोटंबा या मार्गे जे की कंचली, मार्लागुंडा, तेलंगणा राज्यसीमा रस्ता रामा चारशे पासष्टची रुंदीकरण सुधारणा करणे किमी वीस ऑब्लिक पाचशे ते एकतीस ऑब्लिक पाचशे केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत मंजूर कामे या कामाचं भूमिपूजन झालं आणि हे काम श्री विशाल कॉन्ट्रॅक्ट कन्स्ट्रक्शन नांदेड यांच्या अंतर्गत करण्यात आलं. परंतु हे काम करते वेळेस जे की रस्त्याला साईड पट्ट्या हे करायच्या असतात, साईड पट्ट्यावर मुरूम जे काही नियमावली आहे जे सरकारची, त्या सरकारी नियमावलीनुसार काम करणे हे विशाल कन्स्ट्रक्शन नांदेड यांचं कार्य होते. परंतु ठेकेदारांनी अशा प्रकारचं कोणतंच कार्य त्याप्रमाणे केल्या गेले नसल्यामुळे आणि या रस्त्यामध्ये, कारण हा रस्ता दुईपदरी नसल्यामुळे, एकपदरी असल्यामुळे एकीकडून वाहन येते वेळेस आणि जाते वेळेस हे वाहनाला पडण्याची शंका भासत आहे किंवा वाहने निसटत आहेत, स्लिप होत आहेत. त्याच्यामुळं या ठेकेदाराने जे की सरकारी जी एम जी आरनुसार हे कामं केले नसल्यामुळे यांचे देयके बिल रोखले जावे आणि ठेकेदारावर पी डब्ल्यू डी हे काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागलेलं आहे. जनता असा प्रश्न पी डब्ल्यू डीला विचारत आहे की जोपर्यंत अपघात होत नाही, जोपर्यंत लोक मरत नाही, तोपर्यंत पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीला विचार बौद्धिक क्षमताने लवकरात लवकर तत्काळ पाहणी करून, जेणेकरून किनवट तालुक्यामध्ये मांडवी इथं जे अपघात झाला ते नेमकं त्यामागे रस्त्याचं कारण आहेत किंवा कोणते कारण आहे, अशाच प्रकारे अपघात इथंही होणार का अशी धास्ती, अशी भीती इस्लापूर ते मार्लागुंडा, कंचेली, हुडी ये जा करणाऱ्या नागरिकांना भीती लाग वाटत आहे. आपण पाहत राहा जनसेवा न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.